नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मसाल्यातला तळलेला कुपा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कुपा मासाचे पीस घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. लिंबाचा रस, तांदळाचं पीठ, हळद, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आहे इथे, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि आपल्याला कढीपत्ता थोडासा घ्यायचा आहे. आणि मी इथे अद्रक घेतलेलं आहे, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी सर्वप्रथम कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि अद्रक हे वाटण करून घेणार आहे. आता मी सर्वप्रथम इथे मीठ लावून घेत आहे, चवीप्रमाणे मीठ. मीठ लावून आहे ना 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. आता एक 5 मिनिटांनी ह्याच्यातलं पाणी संपूर्ण मी काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे लिंबाचा रस, अद्रक लसूणची पेस्ट, मिरची कोथिंबीर पण आहे त्याच्यात, हळद, आता हे संपूर्ण मसाला लावून हे 10 ते 15 मिनिटं मच्छीचे पीस असेच ठेवायचे आहेत. संपूर्ण मसाला लावून हे 10 ते 15 मिनिटं असंच मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. एक 15 मिनिटानंतर मी आता आपल्या तुकड्यांना तांदळाचं पीठ लावणार आहे. अशा संपूर्ण तुकड्यांना मी तांदळाचं पीठ लावून तव्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मी ह्या तुकड्या तेलात तळून घेते.
संपूर्ण पीस टाकून दोन्ही साईडने मी आता हे चांगले तळून घेणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता या थोड्या एका बाजूने पलटून घ्यायच्या आहेत. गॅस थोडी कमी ठेवायची. आणि दोन्ही साईड बाजूने चांगला कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी चांगला तळून घेतलेला आहे. अशा प्रकारे तयार आहे हिरव्या मसाल्यातला कुपा फ्राय. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.